येत्या 8 तारखेला माघी वारीचा सोहळा संपन्न होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक पंढरपुरात दाखल झालेले आहेत. हे लाखो भाविक विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनाच्या रांगेमध्ये आपण पाहत आहोत. सध्याच्याला ही रांग साधारण 10 पत्रा शेडपर्यंत गेलेली आहे. या भाविकांची रांगेमध्ये सुखसुविधा विठ्ठल समितीने, विठ्ठल मंदिरे समितीने व्यवस्थापन केलेलं आहे. विठ्ठल मंदिरे समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज आपल्यासोबत आहेत. गहिनीनाथ महाराज औसेकर महाराज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण पाहत आहोत की सध्याला ते वारकऱ्यांची विचारपूस करत आहेत, त्यांना मिळणाऱ्या सुखसुविधे विचारपूस करत आहेत.
जितक्या फास्ट होईल तितक्या दर्शनाची व्यवस्था केलेली आहे.
महाराज, काय काय व्यवस्था केलेली आहे, कशा पद्धतीचं वारीचं नियोजन?
माघ शुद्ध दशमी पाहोनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. या वारीला एक वेगळं महत्त्व, आगळं आणि वेगळं असं महत्त्व आहे. या वारीमध्ये भाविकांना ऊन लागू नये, काही त्रास होऊ नये म्हणून पत्राशेड 10पर्यंत आपण उभा केलेले आहेत. मध्ये उष्णता होऊ नये म्हणून पंखा आणि कूलरची व्यवस्था केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली गेलेली आहे. त्यानंतर चहाची व्यवस्था केली गेलेली आहे, खिचडीची व्यवस्था केली गेलेली आहे. घुसखोरी होऊ नये म्हणून रक्षकाची व्यवस्था केली गेलेली आहे. आपण जर बघताल तर आपत्कालीन मदत केंद्र व प्रतिसाद केंद्राची उभारणी केलेली आहे, विश्राम केंद्राची उभारणी केलेली आहे, प्रथमोपचार औषधोपचाराची उभारणी केलेली आहे. त्याच्यानंतर वॉशरूमची व्यवस्था आहे, शौचालयाची व्यवस्था आहे, स्वच्छतेची व्यवस्था आहे आणि आपत्कालीन कुठेही माणसं घुसू नये म्हणून दोन्हीकडूनही आपण दरवाजाची व्यवस्था केली गेलेली आहे. वारकऱ्यांच्या याची व्यवस्था केलेली आहे. आपण विचारू शकता, आत्ताच इथे ही सगळी तुमच्या कोकणातील चिपळूणहून आलेली ही सगळी मंडळी आहेत. आत्ताच आम्ही यांना विचारलो, बाबांनो आपल्याला काही त्रास आहे का?
उत्तम उत्तम, मस्त सोय चांगली केलेली आहे. फक्त लवकरात लवकर पटापट लाईन सरकावी आणि उत्तम प्रकारे सोय आहे. ऊन वगैरे लागत नाही, पाणी आहे, सगळी सोय उत्तम आहे.
सर्व सोय आहे.
हो हो, उत्तम आहे.
आपण कुठल्याही भाविकांना विचारू शकता. मंदिरात आता इथं पत्राशेड क्रमांक 10 आहेत, त्या प्रत्येकाला आपण विचारू शकता. मंदिरे समितीने आणि प्रशासनानं खूप चांगल्या पद्धतीने सगळी व्यवस्था केली.
साधारण या वारीला किती भाविक येण्याची शक्यता आहे?
अंदाजा 5 ते 6 लाख लोक येतील अशी व्यवस्था. हे बघा.
दर्शन बारीतून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI, Pandharpur.